या ठिकाणी ढवळे सरांनी आपल्या मनोगतामध्ये सामाजिक, राजकीय, आर्थिक आणि धार्मिक या सर्व विषयांना त्यांनी स्पर्श केलेला आहे. खरोखरच जे काही कामगार वर्ग असतो, दलित वर्ग असतो, त्यांना शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि शिक्षण घेत असताना देखील योग्य दिशेने आपण गेल्यानंतरच आपली प्रगती होते. कारण बऱ्याच जणांना शिक्षण आहे पण दिशा योग्य नसते, त्यामुळे दिशा देखील फार महत्त्वाची आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलं होतं की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते जे कोणी प्राशन करेल ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. पण शिक्षण देखील त्याच पद्धतीचं घ्यावं लागतं. शिक्षण भरपूर आहेत घेणारे आपल्या देशामध्ये, परंतु ते गुरगुरत नाहीत. याच्या वास्तव परिस्थितीवर आपल्याला दिसून येईल. दलितांना गुलामाला गुलामाची जाणीव करून द्या, म्हणजे तो बंड करून उठेल असं बाबासाहेब म्हटले होते. परंतु आजची परिस्थिती अशी आहे की गुलामाला गुलामाचा फार मोठा अभिमान आहे आणि तो आपण गुलाम आहोत हे मान्य करायला तयार नाही. असो, या ठिकाणी या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन करण्यासाठी मी डोंगरे सरांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी आभार प्रदर्शन करावं.
सप्तरंगी साहित्य मंडळाचे कोषाध्यक्ष आणि भावी शिक्षक आमदार प्रज्ञाधर ढवळेजी यांचा या ठिकाणी
तुम्ही नियोजन एवढं केलं म्हणजे
वाढदिवसाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या वाढदिवसानिमित्त अनेक मान्यवरांनी सरांना खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्या शुभेच्छेच्या पाठीमागं काहीतरी आपला आशय हा सूर्यकिरणाचा दिसत आहे, कारण ते आता भावी आमदार, शिक्षक आमदार होते मला असं वाटत आहे. कारण शिक्षकाचा तर एवढा सत्कार कुठे होत नाही, होते का? प्रत्येक गली गलीमध्ये सुद्धा आता सत्कार चालू आहे. म्हणजे काहीतरी आता सूर्य आता उगवत आहे. त्या उगवणाऱ्या सूर्याला आपण सर्वांनी त्या ठिकाणी सलाम करूया आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊया. या ठिकाणी वेळातला वेळ काढून या ठिकाणी तुम्ही आलात, ढवळे परिवारावर या ठिकाणी आनंदाचा वर्षाव किंवा शुभेच्छाचा वर्षाव या ठिकाणी तुम्ही दिलात, त्याबद्दल मी सर्व परिवाराच्या वतीनं आणि या वीट मालक आदरणीय आमचे मार्गदर्शक वाघमारे साहेबांच्या वतीनं या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्यांचं असंच आयुष्य, आयु, आरोग्य हा मंगलमय दायी हो आणि पुढील या ठिकाणी आपली लेखणी, आपलं बळ, आपलं वाचन आणि सातत्याने समाजाला घेऊन चालू. त्या ठिकाणी लेखणी हा माणसाला माणुसकी शिकवत असते, लेखणी हा माणसाला माणूस घडत असते. आणि म्हणून आदरणीय ढवळे सरांनी तो शिक्षक जरी असले असतील पण त्यांना समाजाची जाण आहे, सामाजिक जाण आहे. म्हणून या ठिकाणी भव्य आणि दिव्य या ठिकाणी यांचा सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे. या सर्वांचा आज मंगल प्रसंगी सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो, त्या ठिकाणी थांबतो. सर्वांना जय भीम.
थंड पाणी. छान छान.